नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद ग्रामपंचायतीचा आदर्श, सीसीटीव्हीमुळे गावावर करडी नजर. तळोदा तालुक्यातील बोरद ग्रामपंचायतीने गावात 32 सीसीटीव्ही कॅमेरे बसवून एक आदर्श निर्माण केला आहे. गावातील वाढत्या चोऱ्यांना आळा घालण्यासाठी आणि गावावर करडी नजर ठेवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि akkalkuwa विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड यांनी कौतुक केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतींनीही बोरदचा आदर्श घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे. बोरद गावाची लोकसंख्या आणि भौगोलिक विस्तार मोठा असल्याने गावात किरकोळ चोऱ्यांचं प्रमाण वाढत होते. या चोऱ्यांना आळा घालण्यासाठी बोरदच्या सरपंच अनिता भिलाव, उपसरपंच निलिमा जाधव व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांनी गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजनेअंतर्गत बोरद गावात चौका चौकांत एकूण 32 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा प्रयत्न केला. ग्रामविकास अधिकारी विजय पाटील, सरपंच अनिता भिलाव, उपसरपंच निलिमा जाधव आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा एकमताने निर्णय घेतला. गावातील आणि गावाबाहेरील प्रवेश मार्गांवर एकूण 32 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचे आभार मानले आहेत.